दाताला कडदात, वेत तिसरं. दाताला कडदात, वेत तिसरं. वेत तिसरं. चारी बाजूला चार पार उभ्या. गाय अजून 6 ते 7 दिवस घेईल. गाय मोठी आहे. प्युअर HF. कडदातच करते गाय. गाय मोठी आहे. 5-6 दिवस घेईल अजून. ताजी खाली झालेली गाय. आज पहाटीच खाली झालेली आहे. खाली गोरा आहे. गाय एकदम गरीब आहे. ताजी खाली झालेली आहे. गाय मोठी, 20+ दूध देईल गाय. एकदम मोठी. ताजी खाली झालेली, तिसऱ्या वेतालाची गाय एकदम गरीब आहे. 14-15 लिटर वय. आज तिसरा दिवस आहे गाय. 14-15 लिटर वय गाय. आज तिसराच दिवस आहे. ताजीच खाली झालेली आहे. गाय मोठी आहे एकदम. 14-15 लिटर आपण जागेवर पिळून देऊ ही गाय. गाय 20 प्लसच्या पुढं दूध देईल ही. गाय एकदम मोठी आहे.